वाघ हा किती खतरनाक शिकारी आहे हे काही वेगळं सांगायला नको. वाघानं डरकाळी फोडताच सर्वजण गार पडतात. माणसंच नाही तर कितीतरी प्राणीही वाघाला घाबरतात. एका फटक्यात तो मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करतो. अगदी वेळ आली तर तो सिंहाशी दोन हात करायला देखील मागे पुढे पाहत नाही. पण शिकारीत प्रत्येक वेळी वाघाला यश मिळतच असं नाही. सध्या अशी एक शिकार करायला गेलेल्या वाघाची अशी फजिती झालीय की याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. मात्र नेमकं आता या व्हिडिओत घडलंय तरी असं काय पाहूयात. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा. सध्या सोशल मीडियावर वाघाच्या शिकारीचा एक video viral होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका माकडानं चक्क वाघाला आव्हान दिलं. मग काय, वाघ थोडीच सोडणार. वाघ कोणत्याही परिस्थितीत माकडाची शिकार करण्याचा निर्णय घेतो. याच नादात तो झाडावरही चढतो, जिथं माकड फांदीवर बसून आराम करत असतं. वाघ माकडाचा पाठलाग करत थेट त्याच्यावर उडी घेण्याचा प्रयत्न करतो, पण धूर्त माकड झाडाची मजबूत खोड सोडून एका पातळ फांदीला लटकतो. पण वाघ देखील धाडसी शिकारी आहे. तो सुद्धा अगदी सहजच गतीनं एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाऊ लागतो आणि माकडही झाडावर उड्या मारून एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती जातो. पण वाघाला झाडावर उड्या मारणं काही जमत नाही. वाघ फांद्यांचा अंदाज घेत हळूहळू पुढे सरकत राहतो. पाहता पाहता वाघ माकडाच्या अगदी जवळ पोहोचतो. आता केवळ वाघाच्या एकाच उडीत माकडाची शिकार होणार असं दिसतं. मात्र माकडानेही हार मानली नाही आणि वाघाला आपल्याकडे आकर्षित करून जोरात उड्या मारत तो पळून गेला. वाघाच्या अतिवजनामुळे झाडाच्या फांद्या वाकतात आणि वाघ थेट जमिनीवरती पडतो. माकड एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाण्याचा खेळ करत वाघाला खाली पाडण्यास मजबूर करतो. अशा परिस्थितीत ही हार न मानता आपल्या आयुष्यासाठी संघर्ष करत राहणारे हे प्राणी अनेकदा माणसांनाही धडा देऊन जातात. हे सर्व दृश्य कॅमेऱ्यात कैद झालेलं असून व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. जिम कार्बेट या उद्यानातील हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. The big cat empire नावाच्या वापरकर्त्यानं सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ जुना असल्याचं सांगण्यात येतंय. वाघाला धडा शिकवण्यासाठी माकडानं लावलेली शक्कल पाहून अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. व्हिडिओ आतापर्यंत अनेक लोकांनी पाहिलेला असून अनेकांनी कमेंट्स करत यावरती आपलं मत व्यक्त केलंय. एका युजरनं असं लिहिलंय, मला माहिती नव्हतं की वाघ झाडांवर चढू शकतो. तर दुसऱ्या युजरनं असं लिहिलंय, खाली पडल्यानंतर वाघाला वाटलं असेल की अरे देवा, हे कुणीही पाहिलं नसावं. आणि एका युजरनं लिहिलंय की प्रत्येकाचा स्वतःचा प्रदेश असतो, वाघानं त्याचा अभिमान सोडला पाहिजे. तर या व्हिडिओवरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.